नमस्कार, सोने आणि चांदीचे ताजे भाव या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या चॅनलवर रोज सोने आणि चांदीचे अचूक आणि बाजारपेठेतील महत्त्वाचे भाव प्रकाशित केले जातात. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तात्काळ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गेले काही दिवस बाजारपेठेत एक वेगळंच वातावरण आहे. एका बाजूला लग्न सराईचा आणि सणासुदीचा जोर वाढत आहे, ज्यामुळे पारंपरिक खरेदीला वेग येतोय. पण त्याचवेळी जागतिक अर्थव्यवस्थेतील अनिश्चितता, अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हचे व्याजदर कपातीचे संकेत आणि भूराजकीय तणाव या सगळ्यांनी सोन्या चांदीच्या किमतींना एका अशा चक्रव्यूहात अडकवलं आहे जिथून बाहेर पडण्याचा मार्ग अनेकांना सापडत नाहीये. गेल्या आठवड्यात अचानक आलेली तेजी सोन्याने पुन्हा एकदा विक्रमी उच्चांक गाठला आणि गुंतवणूकदारांना आता काय होणार असा प्रश्न पडला. पण ही तेजी जास्त काळ टिकली नाही, कारण आज बाजारातून एक मोठी बातमी समोर येते. ज्या चांदीने काही दिवसांपूर्वी प्रति किलो दीड लाखांचा टप्पा सहज पार केला, ती चांदी आणि सोन्याचे दर दोन्हीमध्ये अचानक अनपेक्षितपणे मोठी घसरण दिसून येत आहे. तुम्ही विचार करत असाल, ही घसरण तात्पुरती आहे का? हा गुंतवणुकीचा शुभ मुहूर्त आहे की आणखीन मोठ्या संकटाची नांदी? जे गुंतवणूकदार उच्च भावावर अडकले आहेत त्यांनी आता काय करावे आणि ज्यांच्या घरी आता लग्न आहे त्यांनी खरेदीसाठी थांबायचं की ही संधी साधायची? आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आम्ही या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. सोन्या चांदीच्या भावातील या बदलामागची खरी कारणे काय आहेत, तज्ज्ञ मंडळी काय सांगत आहेत आणि तुमचा पुढचा आर्थिक निर्णय काय असायला हवा हे पाहूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण चांदीपासून सुरुवात करूया. चांदी आज केवळ एक पारंपरिक गुंतवणूक किंवा मौल्यवान धातू राहिलेली नाही, ती आता जागतिक औद्योगिक क्रांतीचा कणा बनली आहे. त्यामुळे तिच्या किमतीतील प्रत्येक चढ उतारामागे केवळ पारंपरिक मागणी नसते, तर आधुनिक तंत्रज्ञानाची भूक दडलेली असते. जागतिक स्तरावर निर्माण झालेल्या भूराजकीय तणावामुळे आणि चीन अमेरिकेच्या बाजारात आलेल्या काही सकारात्मक संकेतांमुळे चांदीने अचानक मोठी झेप घेतली. अवघ्या काही दिवसात तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चांदीने प्रति किलो एक लाख त्र्याहत्तर हजारचा ऐतिहासिक उच्चांक गाठला. ही तेजी फार काळ टिकली नाही, कारण रेकॉर्ड ब्रेक भावावर नफेखोरांनी मोठ्या प्रमाणावर विक्री सुरू केली. याच प्रॉफिट बुकिंगच्या प्रचंड दबावाखाली चांदीच्या भावामध्ये मोठी घसरण झाली. उच्चांकापासून आजपर्यंत चांदी तब्बल नऊ हजाराहून अधिक स्वस्त झाली आहे. गुंतवणूकदारांच्या मनात आता एकच प्रश्न आहे, हा खरेदीचा योग्य मुहूर्त आहे की आणखी मोठी घसरण येणार आहे? मित्रांनो, त्याआधी आजचे चांदीचे भाव बघूया. आजचा चांदीचा भाव आज एक ग्राम चांदी एकशे चौसष्ट रुपये, तर दहा ग्राम चांदीसाठी एक हजार सहाशे चाळीस रुपये मोजावे लागतील. आज एक किलो चांदीचा भाव आहे एक लाख चौसष्ट हजार रुपये. आज जरी चांदीमध्ये घसरण दिसत असेल तरी सुद्धा तज्ज्ञांचे मत आहे की दीर्घकाळात चांदीचा आलेख तेजीचा राहण्याची शक्यता जास्त आहे. सोन्याप्रमाणे चांदी फक्त सुरक्षित गुंतवणूक नाही, तर ती भविष्यातील तंत्रज्ञानासाठी आवश्यक आहे.
तज्ज्ञांच्या मते डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत भारतीय बाजारपेठेत चांदीचा दर प्रति किलो दोन लाखाचा टप्पा गाठण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चांदीचे भाव वाढण्यामागे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जागतिक स्तरावर चांदीची वाढती औद्योगिक मागणी. ग्रीन एनर्जीच्या वाढत्या मागणीमुळे सौर पॅनलमध्ये चांदीचा वापर प्रचंड वाढला आहे. यामुळे चांदीच्या मागणीत मोठी वाढ झालेली आहे. मित्रांनो, आता आपण सोन्याच्या दरांकडे वळूया. मित्रांनो, सोने जे भारतीय अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ आणि जागतिक अस्थिरतेत सर्वात मोठा सुरक्षित आश्रयस्थान मानला जातो, त्याच्यात बाजारात आज मोठी उलथापालथ दिसून येत आहे. गेल्या काही आठवड्यांमध्ये जागतिक मध्यवर्ती बँकांनी केलेल्या मोठ्या प्रमाणावर सोन्याची खरेदी आणि मध्य पूर्वेकडील भूराजकीय तणाव यामुळे सोन्याच्या भावाने या महिन्यामध्ये विक्रमी उच्चांकाचे डोंगर सर केले. अनेक गुंतवणूकदारांनी एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे प्रति दहा ग्रामचा टप्पा पाहिला. पण आता मोठी बातमी, गेल्या दोन दिवसापासून बाजारात अनपेक्षित मोठा दबाव दिसून येत आहे, म्हणजेच सेलिंग प्रेशर दिसून येत आहे. या घसरणीमागचे मुख्य कारण म्हणजे अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हने व्याजदर कपातीचा वेळ पुढे ढकलण्याचे दिलेले स्पष्ट संकेत, तसेच डॉलर निर्देशांकात आलेली तात्पुरती मजबूती. या आंतरराष्ट्रीय संकेतांमुळे मोठे फंड्स आणि विदेशी गुंतवणूकदार नफा सुरक्षित करत आहेत. प्रश्न हा आहे की लग्न सराईच्या तोंडावर आलेली ही घसरण ग्राहकांसाठी खरेदीची सुवर्ण संधी आहे की आणखीन मोठ्या मंदीची नांदी? या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आता आपण पाहूया आजचे सोन्याचे अचूक भाव आणि तज्ज्ञांचे विश्लेषण. बघा, आपण सुरुवातीला अठरा कॅरेट सोन्याचे दर जाणून घेऊया. आज एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचा भाव आहे नऊ हजार चारशे अडतीस रुपये. आठ ग्राम सोन्याचा भाव आहे पंच्याहत्तर हजार पाचशे चार रुपये, तर दहा ग्राम सोन्यासाठी चौऱ्याण्णव हजार तीनशे ऐंशी रुपये मोजावे लागतील. तर आता मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचे दर जाणून घेऊया. आज एक ग्राम सोन्याचा भाव आहे अकरा हजार पाचशे पस्तीस रुपये, तर आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्यासाठी ब्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये मोजावे लागतील आणि दहा ग्राम सोन्याचा भाव आहे एक लाख पंधरा हजार तीनशे पन्नास रुपये. आता मित्रांनो, चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव बघूया. आज एक ग्राम सोन्याचा भाव आहे बारा हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये. आठ ग्राम सोन्याचा भाव आहे एक लाख सहाशे बहात्तर रुपये आणि दहा ग्राम सोन्याचा भाव आहे एक लाख पंचवीस हजार आठशे चाळीस रुपये. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे दर घाऊक बाजारावर आधारित असून तुम्हाला स्थानिक ज्वेलर्सकडून खरेदी करताना या दरांवर तीन टक्के जी एस टी आणि मेकिंग चार्ज स्वतंत्रपणे द्यावा लागेल. आज सोन्याच्या किमतीत झालेली ही मोठी वाढ आगामी दिवसांसाठी बाजाराची दिशा काय असेल याचे स्पष्ट संकेत देत आहे. मित्रांनो, ज्यांच्या घरी सध्या लग्न सराई आहे किंवा जे गुंतवणूकदार खरेदीचा विचार करत आहे त्यांच्यासाठी विश्लेषक या घसरणीला सुवर्ण संधी मानत आहे. याचे कारण स्पष्ट आहे. जागतिक स्तरावर रिझर्व्ह बँकेसह अनेक सेंट्रल बँका सातत्याने मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करत आहेत. यामुळे वरिष्ठ विश्लेषकांचा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे, बाजारातील अस्थिरता पाहता तुम्ही एकाच वेळी मोठी खरेदी न करता प्रत्येक घसरणीवर थोडे थोडे सोने खरेदी करत राहायला हवे.
दीर्घकाळात सोने आणि चांदी या दोन्हीमध्ये मोठी वाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. बघा, आता आपण सोन्याच्या भावात भविष्यात मोठी वाढ होण्यामागची तीन मोठी आणि निर्णायक कारणे बघणार आहोत, ज्याकडे प्रत्येक गुंतवणूकदाराचे लक्ष असायला हवे. पहिलं कारण, चीनची सोन्याची वाढती खरेदी. अनेक आंतरराष्ट्रीय अहवाल दर्शवतात की चीनसारखी मोठी अर्थव्यवस्था आपल्या सोन्याचा साठा सातत्याने आणि शांतपणे वाढवत आहे. जेव्हा चीनसारखी प्रमुख खरेदीदार बाजारात उतरतो, तेव्हा सोन्याला मजबूत आधार मिळतो. चीनकडून सुरू असलेली ही गुप्त खरेदी येत्या काळात सोन्याच्या किमतीवर थेट परिणाम करेल. दुसरं महत्त्वाचं कारण आहे मध्य पूर्वेतील भूराजकीय तणाव. जगात जेव्हा आर्थिक किंवा राजकीय अनिश्चितता वाढते, तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित जागेचा शोध घेतात आणि यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे सोन्याचं. येत्या काळात भूराजकीय धोका वाढल्यास जगभरातील गुंतवणूकदार पुन्हा सोन्याकडे वळतील आणि त्यामुळे सोन्याचे दर प्रचंड वाढतील. आता तिसरे कारण बघूया, भारत आणि आशियातील वाढती मागणी. आता भारतात सण आणि विवाह समारंभाचा हंगाम जसा जसा जवळ येत आहे, तशी तशी भारत आणि दुबई सारख्या मोठ्या बाजारांमध्ये सोन्याची मागणी वाढू लागलेली आहे. यावर्षी ज्वेलर्सकडून जोरदार खरेदीची अपेक्षा आहे. मागणी वाढल्यास किमती जास्त काळ खाली राहणे शक्य नाही. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार जर अमेरिकेतील नवीन आर्थिक धोरणे डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अखेरीस स्पष्ट झाली आणि जागतिक शांततेची कोणतीही सकारात्मक बातमी आली, उदाहरणार्थ तणाव कमी झाला आणि फेडरल रिझर्व्हने अपेक्षेनुसार व्याजदरात कपात केली, तरच बाजारात स्थिरता येईल. या अत्यंत सकारात्मक परिस्थितीत काही विश्लेषकांचे मते सोने प्रति दहा ग्राम एक लाख पंधरा हजार ते एक लाख दहा हजार आणि चांदी प्रति किलो एक लाख पस्तीस हजार ते एक लाख चाळीस हजारच्या दरम्यान खाली येण्याचा अंदाज आहे. मात्र हा अंदाज पूर्णपणे जागतिक शांतता आणि आर्थिक स्थैर्यावर अवलंबून आहे. व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.